प्रश्न पहिला, भारतातील पहिल्या पाण्याखालील मेट्रो सेवेचे उद्घाटन कोठे झाले? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कोलकाता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोलकात्याच्या पाण्याखालील मेट्रो ट्रेन सेवेचे उद्घाटन केले, जो भारताच्या पायाभूत सुविधांमध्ये एक मैलाचा दगड आहे. प्रश्न क्रमांक दोन, बातम्यांमध्ये दिसणारा केई पणयोर कोणत्या राज्यातील सव्वीसावा जिल्हा बनला? आणि विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अरुणाचल प्रदेश. निशी समुदायाच्या दीर्घकालीन मागणीवरून हा जिल्हा तयार करण्यात आलेला आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. सात मार्च रोजीच्या सर्व घडामोडी यामध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्रांनाही याचा फायदा होईल. तर चला याच्या पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना अलीकडेच बातम्यांमध्ये दिसली. ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? दिलेल्या पर्यायांपैकी या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हिमाचल प्रदेश. इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना या योजनेचा मुख्य उद्देश हा अठरा ते साठ वयोगटातील महिलांचे सक्षमीकरण करणे हा आहे. या योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा पात्र महिलांना महिना दीड हजार रुपये मासिक वेतन मिळते. यापुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, नुकतेच बातम्यांमध्ये दिसलेले सायकस सर्किनलिस म्हणजे काय? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पामच्या झाडासारखे. या प्राचीन वनस्पतींची उत्पत्ती तीनशे दशलक्ष वर्षांपूर्वी झाली. पंचवीस फूटपर्यंत वाढलेले एन्थुपाना डोंगराळ जंगलात वाढतात. याच्या पुढील प्रश्न क्रमांक पाच आहे, राष्ट्रीय फलोत्पादन मेळा दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शाश्वत विकासासाठी नेक्स्ट जेन तंत्रज्ञानाच्या नेतृत्वाखालील फलोत्पादन, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि उच्च दर्जाच्या बागायती मालाची खात्री करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. अलीकडेच स्टेनलेस स्टील क्षेत्रातील भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक हरियाणा. केंद्रीय मंत्री श्री ज्योतिरादित्य एम सिंधिया यांनी जिंदाल स्टेनलेस लिमिटेड, हिसार, हरियाणा येथे भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन केले. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. नुकतेच निवृत्ती जाहीर करणारा बी साई प्रणीत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बॅडमिंटन. हैदराबाद, तेलंगणा येथील एकतीस वर्षीय खेळाडूने दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिकमध्ये झालेल्या दुखापत हे निवृत्तीचे कारण सांगितले. दोन हजार एकोणीस मध्ये प्रणीतने जागतिक चॅम्पियनशिपमध्ये कांस्यपदक जिंकले. एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर असे करणारा तो पहिला भारतीय ठरला. याच्या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अलीकडेच कोणत्या संस्थेने All India Research Scholars Summit A I R S S दोन हजार चोवीस चे आयोजन केले होते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक A I I T Madras. I I T Madras चार ते सात मार्च दरम्यान All India Research Scholars Summit A I R S S दोन हजार चोवीस चे आयोजन करत आहे. रिसर्च अफेअर्स कौन्सिलने आयोजित केलेला हा कार्यक्रम. याच्या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. बिहारचे नवे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ब्रजेश मेहता. बिहार सरकारने वरिष्ठ I A S अधिकारी ब्रजेश मेहता यांची नवीन मुख्य सचिव म्हणून नियुक्ती केली. याच्या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. अलीकडेच बातम्यांमध्ये पाहिले गेलेले यार्स मिसाईल हे आंतरखंडीय क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रशिया. रशियाच्या संरक्षण मंत्रालयाने आर एस चोवीस यार्स इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक आण्विक क्षेपणास्त्राच्या अलीकडील यशस्वी चाचणीची पुष्टी केली. रशियाने विकसित केलेले यार्स हे थर्मोन्यूक्लिअर सशस्त्र I C B M आहे, ज्याची श्रेणी बारा हजार किलोमीटर आहे आणि अकरा हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरील लक्ष्यांवर मारा करण्याची क्षमता आहे. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेली एम एच साठ आर सीहॉक म्हणजे काय?
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ब्लॅक हॉक हेलिकॉप्टरचे सागरी प्रकार. भारतीय नौदल सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी कोची इंस गरुड येथे एम एच साठ R Sea Hawk Black Hawk हेलिकॉप्टरचा सागरी प्रकार सुरू करेल. यू एस सरकारसोबतचा करार फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये स्वाक्षरी करण्यात आला होता. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. अलीकडे बातम्यांमध्ये दिसलेली अदिती योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संरक्षण क्षेत्र. रक्षामंत्री श्री राजनाथ सिंह यांनी चार मार्च दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीत दोन हजार तेवीस ते चोवीस ते दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी सातशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करून I D x Aditi योजनेसह अभिनव तंत्रज्ञानाचा विकास सुरू केला. I D x framework अंतर्गत कार्यरत ही योजना संरक्षण तंत्रज्ञान संशोधनासाठी पंचवीस कोटी रुपयांपर्यंतच्या अनुदानासह स्टार्ट अप्सना समर्थन देते. या पुढील प्रश्न आहे प्रश्न तेरा. केंद्रीय मंत्रिमंडळाने आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्ससाठी किती कोटी रुपये मंजूर केले आहेत? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पूर्णांक एकशे पन्नास सहस्त्रांश कोटी. केंद्रीय मंत्रिमंडळाने आंतरराष्ट्रीय big cat alliance I B C A स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. यामध्ये जगातील शहाण्णव देश आणि इतर संस्थांचा समावेश आहे. त्याचे मुख्यालय भारतात असेल. यासाठी सरकारने एकशे पन्नास कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे. वाघ, सिंह, बिबट्या, स्नो लेपर्ड, चिता, जगवार आणि प्युमा या सात मोठ्या मांजरींच्या संवर्धनासाठी हे एक सामायिक व्यासपीठ आहे. या पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौदा. भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन अंतर्देशीय जलमार्ग जहाज कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आले? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तामिळनाडू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तमिळनाडूच्या थुथुकुडी येथे भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन इंधन सेल अंतर्देशीय जलमार्ग जहाज सुरू केले. हे कोचिन शिपयार्डने डिझाईन आणि विकसित केले आहे. या जहाजाची लांबी चोवीस मीटर असून त्यात पन्नास प्रवाशांना बसण्याची जागा आहे. चिदंबरनार बंदर हे देशातील पहिले ग्रीन हायड्रोजन हब बंदर बनले आहे.
याच्या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. ब्रिटनचा राजा चार्ल्स तिसरा याने कोणत्या भारतीयाला मानद नाईटहूड प्रदान केले? दिलेल्या पर्यायांपैकी याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, सुनील भारती मित्तल. भारती एंटरप्राइजेसचे संस्थापक आणि अध्यक्ष सुनील भारती मित्तल हे ब्रिटनचे राजा चार्ल्स तिसरे यांच्याकडून मानद नाईटहूड प्रदान करणारे पहिले भारतीय ठरले आहेत. हा प्रतिष्ठित सन्मान त्यांना युके आणि भारत यांच्यातील व्यापारी संबंध मजबूत करण्यासाठी देण्यात आला. याआधी रतन टाटा, रविशंकर आणि जमशेद इराणी यांनाही हा सन्मान मिळाला आहे. यानंतर याच्या पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सोळा. गगनयान मोहिमेसाठी किती अंतराळवीरांचे नामांकन करण्यात आले आहे? सर्व दिलेल्या पर्यायांपैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चार दश. भारताच्या महत्त्वाकांक्षी अंतराळ मोहिमेतील गगनयान मोहिमेसाठी चार अंतराळवीरांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये group captain Prashanth Balakrishnan Nair, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला यांचा समावेश आहे. याच्या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. सेंट्रल बोर्ड ऑफ फिल्म सर्टिफिकेशनचे नवीन प्रादेशिक कार्यालय कोठे स्थापन केले जाईल? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चंदीगड. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी चंदीगडमध्ये Central Board of Film Certification C B F C चे प्रादेशिक कार्यालय उघडण्यात येणार असल्याची घोषणा केली. चंदीगडमध्ये चित्रभारती फिल्म फेस्टिवल च्या समारोपाच्या कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केली. सी बी एफ सी ही भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत एक वैधानिक चित्रपट प्रमाणीकरण संस्था आहे. याच्या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. केंद्राने सोळाव्या वित्त आयोगासाठी पदांच्या निर्मितीला मान्यता दिली. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर अरविंद पनगरिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने सोळाव्या वित्त आयोगासाठी संयुक्त सचिव स्तरावरील तीन पदांच्या निर्मितीला मंजुरी दिली आहे. या वित्त आयोगाची स्थापना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेद्वारे करण्यात आली. भारतातील वित्त आयोग ही भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे ऐंशी अंतर्गत स्थापन केलेली एक घटनात्मक संस्था आहे. नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगरिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत.
या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. पंच्याहत्तर शतांशव्या एमी अवॉर्ड्समध्ये सर्वोत्कृष्ट नाटक मालिकाचा किताब कोणी जिंकला? दिलेल्या पर्यायांपैकी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उत्तराधिकार. पंचाहत्तराव्या एमी पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. The bear आणि सक्सेशन ने प्रत्येकी सहा पुरस्कार पटकावले. The bear ला सर्वोत्कृष्ट विनोदी चित्रपटाचा किताब देण्यात आला. रोड एज ड्रामा बीफ ला सर्वोत्कृष्ट मर्यादित आवृत्तीचा पुरस्कार मिळाला. सर्वोत्कृष्ट नाटक मालिकेचा पुरस्कार वारसा ला देण्यात आला. किरन कल्किन या नाटकाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आला. या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. नुकतेच निधन झालेल्या प्रसिद्ध शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे या कोणत्या घराण्यातील होत्या? दिलेल्या पर्यायांपैकी अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, किराणा घराणा. प्रसिद्ध शास्त्रीय गायिका आणि पद्मविभूषण पुरस्कार विजेत्या प्रभा अत्रे यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले. प्रभा अत्रे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या किराणा घराणाशी संबंधित होत्या. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांना संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, राष्ट्रीय कालिदास पुरस्कार आणि टागोर अकादमी रत्न पुरस्कार यांनीही गौरविण्यात आले.